चला तर मंडळी, बाजारात मिळतो ना तसाच ढोकळा बनवणार आहोत. तर सर्वांना असं वाटतं की बाजारात जसा मोहरी सगळीकडे लागलेल्या आहेत, सर्वकडं कोथिंबीर खोबरं लागलेलं आहे, तसा ढोकळा आपला पण घरी झाला पाहिजे. तर नक्की ह्या ट्रिक फॉलो करून बघा. हा ढोकळा खूप छान होतो, अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. व 1.5 वाटी बेसन पिठामध्ये हा ढोकळा तुम्ही सहज बनवू शकतात. अगदी ताट भरून ढोकळा होतो हा. तर अगदी ब्रेडसारखा हा ढोकळा तयार होतो. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी योगिता, Yogita's Recipeमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये पाणी ठेवून घेणार आहोत. त्यावरती अशी जाळी ठेवून घ्यायची आणि पाणी गरम व्हायला ठेवून द्यायचं आहे. आणि जेव्हा हे आपण झाकण ठेवतो ना, त्याला एक कपडा बांधून घ्या, म्हणजे त्यामुळे काय होतं, पाणी जे झाकणावरचं असतं ते ढोकळ्यामध्ये पडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. ही पूर्वतयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे जेव्हा आपण ढोकळासाठी जे बॅटर तयार करतो ना ते फर्मेंट झालेलं असतं आणि पटकन ढोकळा तयार होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथं 1.5 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने दही घेतलेलं आहे त्याच वाटीने बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. खाण्याचा रंग आहे म्हणजे पिवळा रंग असतो तो, निंबू सत्व घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला घेऊन घ्यायचं आहे आधीच. आणि एक इनेचं शाशी घेतलेलं आहे. तेल घेणार आहोत थोडं, मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. तर या ठिकाणी आधी आपण दही घेऊन घेणार आहोत. 1 वाटी दही घेतलेलं आहे. त्यानंतर 1.5 वाटी बेसन पीठ आहे. बेसन पीठ चाळून घ्या किंवा असंही घेतलं तरी पण चालेल, घरचंच बेसन पीठ आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन पीठ आणि दही. आता पाण्याचा अंदाज बघूया. तर मी 1 वाटी पाणी घालणार आहे. हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, जास्त पाणी घालायची गरज पडत नाही. 1 वाटी पाण्यामध्ये भरपूर होऊन जातं हे मिक्स. तर बघू शकता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने मस्तपैकी फेटून घ्या. त्यानंतर आता बाकीचं साहित्य घालणार आहोत. तर इथं निंबू सत्व असतं ना ते घेतलेलं आहे. तर चमच्याने दाखवते तुम्हाला. खाण्याचा जो चमचा असतो पोहे खाण्याच्या, त्याने अर्धा चमचा निंबू सत्व आहे. साखर घेणार आहोत, 2 ते 3 चम्मच साखर घ्यायची आहे, जास्त घेऊ नका. त्यानंतर यामध्ये आपण आता खाण्याचा रंग घातलेला आहे, पिवळा रंग आहे, अगदी चिमूटभर आहे, जास्त घालायची गरज नाही. हळद पण वापरू शकतात. तेल घेणार आहोत, तर तेल मोजून घेऊया. तर इथं 3 ते 4 चम्मच आपण तेल घेतलेलं आहे.
मेजरमेंट अगदी सोपं आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. छानपैकी फेटून घ्यायचं म्हणजे Dhokla ना खूप छान असा फुगतो. हवं तर तुम्ही मिक्सरच्या भांड्याचा पण उपयोग करू शकतात आणि ती रेसिपी बघायची असली तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकतात. तर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच एक लाईक करा. तर बघू शकता यामध्ये आपण काही 10 मिनटं झाकून ठेवलेले नाही, अगदी सर्व लवकरात लवकर बनवत आहे. इथं इनो घेतलेला आहे. हवं तर तुम्ही खाण्याचा सोडा पण वापरू शकतात. आता याला फेटून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालणार आहोत, अगदी अर्ध्या चम्मचसारखं, आणि परत मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता ढोकळ्यासाठी जे बॅटर तयार करून घेतात बाहेर जसं होतं त्याच पद्धतीने हे अगदी फुगलेलं आहे. आता ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. आता ही प्रोसेस करताना जरा पटकन करायची. आता 2 ते 3 वेळेस फक्त टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यावरचे जे बबल्स आहेत ते निघून जातात. तर पाणी गरम झालेलं आहे, ही प्लेट ठेवून घ्यायची आणि यावरती झाकण ठेवून घ्यायचं. 20 मिनिटांमध्ये हा Dhokla अगदी स्टीम होतो. तर तुम्ही बघू शकता आता 20 मिनिटं होत आलेली आहे. झाकण काढून दाखवते तुम्हाला. चाकूने तपासून बघा, अगदी क्लीन निघलेला आहे, आपला Dhokla झालेला आहे. 10 मिनिटं याला फक्त थंड करून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतरच आपण याचे काप करणार आहोत. घाई गडबडमध्ये काप करायची गरज अजिबात नाही, नाहीतर त्याचे जे पीसेस असतात ना ते व्यवस्थित येत नाही. 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. आता याचे चौरस पीस तयार करून घ्यायचे आहे. तर बघू शकता Dhokla खूप छान झालेला आहे. तर तुम्हाला मी उलथाण्याने दाखवते काढून. अगदी ब्रेडसारखे हे ढोकळे तयार झालेले आहे. आता हे सर्व पीस आपल्याला दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. का ते मी तुम्हाला कारण नंतर सांगते. एक एक करून सर्व पीस काढून घ्या. सर्व तुकडे मी काढून घेतले. यावरती सुकं खोबरं घालायचं आहे. हे आधीच घालून घ्यायचं खोबरं. फोडणीची तयारी करूया. कढई ठेवून घ्या, त्यामध्ये तेल घालायचं आहे. एक पळी तेल घेतलेलं आहे. मोहरी घालणार आहोत आणि जिरे, हिरव्या मिरच्याचे तुकडे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला खमण म्हटलं जातं. साखर घेतलेली आहे, 2 चम्मचच साखर घातलेली आहे मी. पाणी घालायचं आहे, 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता मस्त उकळ काढून घ्यायची आणि त्यानंतर हे गरम गरम जे शुगर सिरप आहे ते ढोकळ्यावरती घालून घ्यायचं. म्हणजे जी मोहरी आहे ना ती अगदी ढोकळ्याच्या तळाशी आजूबाजूला व्यवस्थित जाऊन बसते. तर हीच ट्रिक तुम्ही फॉलो करा. जेव्हा पण Dhokla बनवणार ना, एका ताटामध्ये काढून घ्या, त्यानंतरच हे गरम शुगर सिरपचं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे.
आणि यावरती मस्त कोथिंबीर घालून घ्यायची आहे. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी वापरलेला नाही. आता 10 मिनटासाठी, 10 मिनटं किंवा 5 मिनटासाठी असाच ठेवायचा. अगदी जे सर्व साखरेचं पाणी आहे ना, तो हा ढोकळा ऑब्झर्व करून घेतो. तर हीच ती ट्रिक आहे. जेव्हा आपण ढोकळा बनवणार एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि नंतर त्यावरती शुगर सिरपचं जे पाणी असतं ते घालून घ्यायचं. गरम असताना पाणी घाला, ढोकळा फक्त थंड करून घ्या. आता हा जो ढोकळा आहे मस्तपैकी याची प्लेटिंग करून घेणार आहोत. एक एक पीस असा खूप छान निघलेला आहे यावरचा. तर हा खमण ढोकळा तुम्ही प्रवासाला नेऊ शकतात किंवा तुमच्या महिलांची किटी पार्टी असली तेव्हा पण बनवू शकतात. अगदी छान होतो. तर याला गुजरातीमध्ये खमण म्हणतात, म्हणजे बेसन पिठाचा असला तर त्याला खमण म्हणतात आणि डाळ तांदूळाचा असला तर त्याला ढोकळा म्हटला जातो. तर मग प्लेटिंग करता करताच तुम्ही बघू शकता किती छान असा रसरशीत झालेला आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवला. खूप छान होतो हा ढोकळा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी रसरशीत होतो. तर मोहरी बघू शकता अगदी सर्व ढोकळ्याला व्यवस्थितपणे लागलेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.